लोकवाणी न्यूज जनसामान्यांचा आवाज राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांनी नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठी गंगाधर तुळशीराम भांगे यांना अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केला आहे भांगे यांनी नुकतीच त्यांच्या उमेदवारीच्या प्रचारासाठी पत्रकार परिषद घेतली कल्टिवेटर या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढवणारे भांगे यांनी नागरिकांना त्यांच्या कार्याची ओळख करून देत आगामी निवडणुकीत त्यांना समर्थन देण्याचं आवाहन केलं भांगे हे समाजहितासाठी निस्वार्थ भावनेनं कार्य करणारे जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेले आणि सामाजिक समस्यांकडे संवेदनशील दृष्टिकोन ठेवणारे नेते म्हणून ओळखले जातात त्यांच्या कार्यशैलीमुळे जनतेतून त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो आहे या पत्रकार परिषदेला आनंद विश्वनाथ राजुरे देगलूर तालुकाध्यक्ष मलकर्जुन कळवा देगलूर शहराध्यक्ष नागनाथराव कोकणे माजी तालुकाध्यक्ष पांडुरंग राजुरे विजय पाटील कोकणे दत्ता पाटील कोकणे व्यंकट पाटील माधव चनावार रमेश सूर्यवंशी गणपत डिकाजी प्रकाश कोरेवार राजू मदने मारुती कावडे आकाश कोकणे आणि इतर मान्यवर उपस्थित होते नमस्कार मी गंगाधर तुळशीराम भांगे बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये हेड गॅश पासून ते अधिकारी पदापर्यंत काम केलेलं आहे आणि त्या काळामध्ये एस सी एस टी ओ बी सी मराठा लिंगायत ओ आणि मुस्लिम समाजासाठी वेगवेगळ्या स्कीम्स राबवण्यासाठी मी में खूप मेहनत पण घेतलेली आहे त्या अनुषंगानं संपूर्ण तालुक्यामध्ये आणि आसपासच्या गावामध्ये महापुरुषाच्या जयंतीच्या वेळेसुद्धा भरपूर काम झालेलं आहे आणि आज जी परिस्थिती पाहतो ओबीसी जे थोडाफार प्रमाणात जागृत झालेलं आहे असं म्हणतो आपण थोड्याफार प्रमाणात म्हणल्यापेक्षा जवळपास नव्वद टक्के हा ओबीसी समाजात जागा झालेला आहे तर त्याचंच फळ बिलकुल आहे आणि त्या अनुषंगानं लोकसभेमध्ये जेव्हा जे लोक उभं राहत आहेत तेच तेच घराणेशाही भांडवलशाही आणि जे विचारवंत आहेत ते थोडेसे नाराज होत आहेत तेव्हा तेच ते चेहरे आणि सर्वसामान्य जनता पण ह्यांना कंटाळलेली आहे तेव्हा तेच ते चेहरे आले विकासाचे कुठलेच प्रश्न सध्या तरी दिसत नाही लोकांपुढे त्याच्यामुळे जनतासुद्धा हैराण झालेली की बाबा ह्याच याच माणसाला का निवडून द्यायचं सा, कशासाठी निवडून द्यायचं हेच सगळे जनतेच्या मनातले प्रश्न आहेत त्या अनुषंगानं मी जेव्हा नर्सीच्या महामेळाव्यामध्ये आणि सगळे सोलेच्या जी आरच्या विरोधामध्ये जे काही हरकतीचे प्रमाणपत्राच्या वेळेला मी जेव्हा जनतेसमोर जात होतो तर तेव्हा मुद्दा म्हणून लोक हे प्रश्न मला विचारत होते की सर तुम्ही का भाग घेत नाही याच्या निवडणुकीमध्ये त्या अनुषंगानं मला काही लोकांनी फोर्स केले काही प्राध्यापक मंडळी असतील काही डॉक्टर मंडळी आहेत काही जॉबवाले आहेत काही बिझनेसवाले लोक आहेत तर त्यांना असं वाटतं बाबा नवीन चेहरा देऊ आपण आणि देलू शहरामधली ही पहिलीच घटना आहे किंवा पातळीवर आपल्याला एक नेतृत्व करण्याची राष्ट्रीय समाज पक्षाला आपल्याला संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी म्हणून मी लोकांच्या आग्रह असतो खरं म्हणजे ही निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारी दाखल केलेली होती आणि त्या अनुषंगानंच लोकांमध्ये अशी चर्चा आहे किंवा आज म्हणजे राष्ट्रीय समाज पक्षानं ओबीसी समाजाला एक संधी दिलेली आहे धनगर हाटकर समाजाचे प्रश्न आज म्हणजे बऱ्याच वर्षापासून पेंडिंग आहेत या समाजाच्या म्हणजे समाजाविषयी भयानक परिस्थिती आहे ग्रामीण भागामध्ये या समाजाचे नेतृत्व करणारे पुष्कळ आहेत पण प्रश्न मांडणारे कोण नाहीत लोकसभेमध्ये आज आपण काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून गेलात तर काँग्रेस पक्षाचं जे कोणी श्रेष्ठ उमेदवार असतील तेच लोक बोलतील त्याच्यामुळं नांदेड जिल्ह्यातला एखाद्या खासदार मी जरी निवडून गेला राष्ट्रीय पक्षाचा तर त्याला बोलण्याचा अधिकार नाही तिथं त्या त्या पक्षातल्या श्रेष्ठी हे बोलत असतात राष्ट्रीय समाज पक्षाचा एकमेव मीच खासदार असल्यामुळं खासदार होऊ शकल्यामुळं कदाचित मला सर्व समस्याचे तिथं मला संसदेमध्ये मांडण्याची संधी मिळणार आहे गोरगरीब लोकांचे प्रश्न असतील युवकांचे प्रश्न असतील बेरोजगार असेल रोजगार रोजगार निर्मिती तर कुठल्याच नाही आपल्या जिल्ह्यामध्ये हे असेल महिलांसाठी काहीतरी म्हणजे सकाळपर्यंत महिला ही कामामध्ये बिझी असतात पण दुपारच्या वेळेला त्यांचा वेळ हा निवळ म्हणजे फक्त वाया म्हणजे वायात जात असतो तर त्या अनुषंगाने त्यांना काहीतरी घर गर, म्हणजे ग्रह उद्योग वगैरे सारखी स्कीम्स राबवण्याची माझी कल्पना आहे की जेणेकरून त्यांच्या उत्पन्नामध्ये भर पडेल आणि सध्या जी एक म्हणजे गव्हर्मेंटकडनं जे फक्त म्हणजे पैसे कमवा घरात बसून पैसे कमावा ही जी वृत्ती आहे ही फार घातक आहे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा आपण म्हणतो श्रेष्ठ रयतेचं राज्य होतं पण शिवाजी महाराजांनी कसं केलं कष्ट करायला सांगितलं ऐकाव पद्धतीनं पैसे असं हे जमा करायला त्यांनी सांगितलेलं नाही पण आज ही वृत्ती बळावत आहे त्या अनुषंगानं प्रत्येक ठिकाणी आपण बघतोय शेतीसारख्या ठिकाणी मजूर मिळत नाही झालेले आहेत व्यवसायामध्ये सुद्धा बरेचशा अडचणी तयार झाले आहेत कारखान्यामध्ये सुद्धा आजकाल म्हणजे मजूर यांची खूपच म्हणजे कमतरता भासत आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींनी व्यापारी वर्गसुद्धा त्रस्त झालेला आहे जी एस सारखे प्रश्न असतील टॅक्स हे सर्वसामान्य जे लोक टॅक्स भरतात जे एम्प्लॉई लोक आहेत त्यांच्या पगारातून जो काय टॅक्सचा पैसा जात जात आहे तो म्हणजे भरपूर प्रमाण भरपूर प्रमाणात वाढ झाली आहे टॅक्समध्ये पण त्या टॅ म्हणजे टॅक्सच्या पैशाचा कसा विनियोग होतो कसा वापर केला जातो हे आपण पाहतोय नको त्या योजना आज सरकारकडनं राबवल्या जात आहेत शेतीमालाचे असं प्रश्न असेल तर शेतीमालाच्या उत्पादन खर्चावर भाव शेतीमालाला मिळत नाही आहे त्याच्यामुळे शेतकरी खूप अडचणीत असतो आणि मग शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी शेतकरी कर्जमाफी योजण्यासारखे हे प्रयत्न सरकारतर्फे केले जात आहेत शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज नाही आहे फक्त त्यांच्या शेतीमालाला योग्य भाव देण्यात यावा हे प्रश्न मी बिलकुल संसदमध्ये मांडणार आहे आणि तरुण मुलांना हाताला रोजगार नसल्यामुळं आजकाल ही तरुण पिढी फक्त मोबाईल बघून बघून नको ते प्रोग्राम बघल्यामुळं वाया जात आहे आणि ज्या ग्रामीण भागातील जे तरुण वर्ग आहे हे आपल्या रोज म्हणजे रोजंदारीसाठी रोजगार मिळवण्याच्या उद्देशानं आपली फॅमिली घेऊन म्हणजे पुणे मुंबई किंवा म्हणजे आपल्या नांदेड जिल्ह्याचं जवळपास असलेले हैदराबाद निजामा ठिकाणी स्थलांतरित होत आहे पण घरचे जे सिनियर मंडळी आहेत त्यांचे आई वडील असतील आजोबा असतील हे मात्र ग्रामीण भागामध्ये मा म्हणजे आपण जर पाहिलो तर हे सिरियस म्हणजे खूप गंभीर प्रश्न आहे तेव्हा हे ग्रामीण भागामध्ये हे म्हणजे थांबलेल्या लोक पण त्यांच्या मुलं मात्र सिटीमध्ये आहेत तर त्या अनुषंगानं त्यांची जी काही व्यवस्था असेल त्यांचा दवाखान्याचं म्हणजे प्रॉब्लेम असेल शेतीचा प्रॉब्लेम असेल तर ते प्रश्न सोडवण्यासाठी कुठलेही सरकार सरकारकडे योजना नाही आहे आपल्या जिल्ह्यामध्ये नवीन रोजगारासाठी कुठलाही या दहा वर्षात तरी कुठलाही कारखाना नवीन आलेला नाहीये मोठे प्रकल्प फार दूरची गोष्ट आहे तर त्या अनुषंगानं या भागामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एम आर डी सारखे प्रॉजेक्ट म्हणजे करून नवीन नवीन उद्योग सुरू करण्याची आमची कल्पना आहे त्याचा आराखडा पण आपल्याकडे तयार आहे त्या अनुषंगानं सगळ्या जनतेला एकच म्हणजे मला विनंती अशी करावीशी वाटते की बाबा ही पहिली संधी देगलूर तालुक्याला आपल्याला मिळालेली आहे या देगलूर तालुक्याचं नाव जर देशभरात करायचं असेल तर मला एकदा संधी द्यावी मी नागरिकांना असं आव्हान करतो की राष्ट्रीय समाज पक्षाने माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे आणि मला बिलकुल शेतकऱ्याचा जो काही म्हणजे खास हे आहे हा कल्टिवेटर चिन्ह या जे यासारखं आहे जवळचं आहे त्यांच्या त्या अनुषंगाने मी त्या चिन्हाची निवड केली आणि एक आव्हान करतो येत्या वीस तारखे रोजी वीस नोव्हेंबरला या चिन्हावर आपण मतदान करून मला जास्तीत जास्त प्रचंड मताधिकार निवडून द्याल ही अपेक्षा सर्व जनतेकडून मी अपेक्षा व्यक्त करतो थांबतो जय भारत जय ओबीसी तसंच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा